हॅलो, नमस्कार माझ्या बहिणींनो, भावांनो. तर स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये. तर हे बघा, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज भाजीला आणलेत मासे. तर भाकरी बनवल्या तिकडं बघा आणि भाजीचं कापायला घेतलं आहे. मासे बघा बरं कसे आहेत. ह्या माशाचं नाव मला तर काय माहिती नाही, पण तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा. आणि तवर मी बाजारात गेलते, चिवला खाऊ नाही आणला, चिव बसली रुसून. चिवताय चिवताय करते तरी चिवताय काय बोल ना, आणि वरनं पैसे मागत होती. तवर तुम्हाला घर दाखवते. पहिलं तुम्ही म्हणायचं ना, शितो तुझ्या घरात लय राडा दिसतोय, पण आता ते बारकं घर होतं आणि त्याच्यात कसं प्लॅस्टर हे काय नव्हतं, त्यामुळं खूपच राडा दिसायचा. आता हे मोठाल्या रूम आहेत तर खूपच चांगलं वाटतं, म्हणजे फ्रेश पण वाटतं आणि पाणी बिणी सगळं भरपूर आहे. आणि हे बघा गॅलरीत कसं वाटतं.
ती ही गाडी आली ती मोठी.
काय बनवू?
पिझ्झा.
जिपऱ्या बघ.
त्या पिझ्झाला फक्त गव्हाचं पीठ, चीज आणि ते आणून ठेवूया, कांदा आणि ढोबळी मिरची तेवढीच लागतोय. मग तू का नाही बनवत?
आता सृष्टी दिदीचं तर पिझ्झाचंच चाललं होतं, तेवढ्यात कांदा टाकला तव्यावर, कारण काळ्या मसाल्यात भाजी बनवायची होती. तर हे बघा कांदा भाजते. आणि हे कसं खेड्यात माझी मम्मी माझी आई बनवायची ना, मग ते ती आम्ही शाळेत न्यायचो होतं आणि अशी माशाची भाजी ही बनवली ना, खूपच म्हणजे लईच बरं वाटायचं खायला. हे सगळेजण भाऊ बहीण बसून आम्ही खायचो आणि त्या आईच्या हाताची चवच वेगळी हो. आता आपण किती करा पण त्या आईच्या हाताला आणि आपल्या भाजीला म्हणजे आईच्या हाताची चव ही खूपच वेगळी होती खरंच. आता कितीही पोट भरलं तरी मन भरत नाही. पण चला प्रयत्न म्हणजे तशी भाजी मी छान बनवते असं सगळे बोलतात. म्हणजे नाही का माझे भाऊ, आई वडील आणि माझे मिस्टर होते त्यावेळेस पण त्यांना खूप मी केलेली भाजी आवडायची आणि पोरींना पण आवडते. पण काय माहिती आता सृष्टी मॅडम खात्यात का नाही, कारण सृष्टी मॅडमला म्हणजे माझ्या मोठ्या पोरीला माशाची भाजी नाही आवडत. तिने अगोदरच सांगितलं की पिझ्झा बिझ्झा बनव. आता मला कसला पिझ्झा आणि बिझ्झा येतोय हो, आपलं भाकरीन कालवण एवढंच येतं, ते पिझ्झा बिझ्झा तसलं काय नाही येतं आपल्याला. हे बघा राडा एवढा पडलाय. गॅस सकाळीच घासला होता मी, तरी पण असं. आता भाजी झाली. सृष्टी बघा काय घेते वाढून.
एका साईडने भात घ्यायचा असतो सृष्टी.
आणि तिला ओरडले बरं का मी, भात व्यवस्थित घेत जा, असा भात घ्यायचा नाही,
शिक जरा या बा, एका साईडने घ्यायचा असतो.
कुठनं घेतलाय?
पुढं चलून परत तुला प्रॉब्लेम येईल.
एका साईडने तसा नसतो घ्यायचा, एका साईडने केक कसा कापतो आपण तसा.
तर ती म्हणती नाही नाही असंच बरोबर घेते ती.
चिकू ताई बस खाली जेवाय.
पोळं तरी.
चिव पण काय जेवाय बसाना, सृष्टीने घेतली चटणी.
आणि चटणी कशाला घेतली?
आणि आजच्यासाठी एवढंच होतं. Bye bye. Follow.